नारळी पौर्णिमेच्या शुभमुहूर्तावर सावंतवाडी येथील संस्थानकालीन मोती तलावात दरवर्षीप्रमाणे यंदाही नारळ अर्पण करण्याचा कार्यक्रम मोठ्या उत्साहात पार पडला. यावेळी सावंतवाडी संस्थानचे राजेसाहेब खेम सावंत भोसले आणि पोलीस निरीक्षक अमोल चव्हाण यांच्या हस्ते मानाच्या सुवर्ण नारळाची पूजा करण्यात आली. कार्यक्रमाची सुरुवात सावंतवाडी पोलिसांच्या वतीने काढण्यात आलेल्या श्रीफळाच्या मिरवणुकीने झाली. वाजत गाजत शहरातून निघालेली ही मिरवणूक मोती तलावाच्या काठावर पोहोचल्यानंतर पारंपरिक पद्धतीने नारळाचे पूजन करण्यात आले. राजेसाहेब खेम सावंत भोसले आणि पोलीस निरीक्षक चव्हाण यांनी नारळाची पूजा आणि आरती केली. त्यानंतर मोती तलावात मानाचा नारळ अर्पण करण्यात आला. यानंतर उपस्थित शेकडो नागरिकांनीही तलावात नारळ अर्पण करून आपल्या परंपरा जपल्या. यावेळी मोती तलावाभोवती मोठी गर्दी जमली होती. यावेळी सावंतवाडी संस्थानचे राजे खेम सावंत भोसले, पोलीस निरीक्षक अमोल चव्हाण, माजी नगरसेवक सुरेंद्र बांदेकर, दिलीप भालेकर, परीक्षित मांजरेकर, मोरेश्वर पोतनीस, सुंदर गावडे, शैलेश मेस्त्री, काका मांजरेकर, कृष्णा राऊळ, सेवानिवृत्त पोलीस उपनिरीक्षक लक्ष्मण गवस, सहाय्यक पोलीस निरीक्षक श्री खंदरकर, पोलीस हवालदार महेश जाधव, अमित राऊळ, पुंडलिक सावंत, पोलीस कॉन्स्टेबल श्री कोरगावकर, महिला पोलीस हवालदार श्रीमती पवार, पोलीस हवालदार श्री राऊत, राजा राणे, श्री गवस, सचिन कुलकर्णी, भटजी श्री सोमण आदींसह मोठ्या संख्येने नागरिक उपस्थित होते.